आज अ, उमेदवारी अर्ज दाखल केलाय तुम्ही, अ, नेमकं काय सांगाल, कुठून भरलेला आहे अर्ज नेमकं?
मी वीट गटातून अ, सर्वांच्या आग्रहास्तव हा अर्ज भरलेला आहे. आतापर्यंत माझं लग्न झाल्यापासून म्हणजे साहेबांच्या राजकीय अ, काय अ, कारकिर्दीमुळे मी प्रत्येक गोष्टीत माझा सहभाग होता, पण प्रत्यक्षात कमी होता. पण आता मला ती संधी मिळाली आणि केवळ गावातील म्हणजे आमच्या जे काही प्रेमाचे लोक आहेत त्यांच्या आग्रहास्तव मी हे करते आणि मी ते प्रामाणिकपणे कार्य पार पाडेल असं मला सर्वांना सांगते.
कुठल्या पक्षाकडून किंवा कुठल्या गटाकडून आता?
अं, आबांच्या अं, व- आबांच्या आदरणीय आबांच्या गटातून मी हे भरत आहे.
नारायणाबाई
कुठला नेमका?
नारायणाबाई
नारायण आबांच्या नारायण आबांच्या.
नारायण आबा गट कोण आहे? ते कशातनं लढतील त्याच्यातनं आमचे.
हा, नारायणाबादच्या माध्यमातून हा अर्ज आमच्या बसेसचा दाखल केलेला आहे. आणि एकोणीसशे एकोणऐंशीला मी पंचायत समिती सदस्य अकरा वर्ष, म्हणजे आमच्याकडे राजकीय वारसा आहे. आणि दूध संघाला मी पंचवीस वर्ष डायरेक्ट होतो. तोही सगळ्या ब- भागामध्ये ह्या जिल्हा परिषद गटामध्ये दांडगा संपर्क लोक आमच्या बरोबर आहेत. वास्तविक आता सौभाग्यवतीची इच्छा लढायची नव्हती की मला नकोय म्हणून, परंतु या वीट जिल्हा परिषद गटातला गटातला सर्वच गावगावच्या लोकांचा आग्रह आला की तुमच्याशिवाय या गटाला पर्याय नाही, आणि म्हणून रात्री एक वाजता यांनी होकार दिला आणि आज अर्ज भरलेला आहोत.
हे बी फॉर्म साहेब लावू.
हा.
अ, नाही पण आपण अ, मोहिते पाटील आणि अ, नारायण आबांची युती होती, मात्र ती युती फिसकटली आहे अशी चर्चा आहे.
हा. हो, ते ते त्यां- आम्ही मोहिते पाटलाचेच आहोत, पण त्यांना आम्ही सांगितलं बाबा स्थानिक पातळीवर राजकारण करत असताना नारायण आबा, जयवंतराव भाऊ यांना बरोबर होऊनच पुढे जावं लागत नाही.
आता नवीन समीकरण पुढे येत आहे, मोहिते पाटील की आबा असं निवडायचं आलं काय?
नाही, आता या निवडणुकीत तरी आता आम्ही अं, आबांच्या सानिध्यात आहोत.
बरं, आता तुम्ही ज्या मुद्द्यांवर या ठिकाणी निवडणूक लढवत आहात ते मुद्दे नेमके आपल्या तिकडे कोणते असे महत्वाचे मुद्दे आहेत की बाबा त्या ठिकाणी खरंच ते ग- लोकांच्या गरजेचे आहेत?
आणि आता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जो प्रश्न प्रलंबित माझ्या वीटगावचा आहे तो प्रायमरी आरोग्य केंद्र आहे, तो यांच्याही काळात अं, त्यांनी मंजूर आहे, पण त्याची कारवाई अजून काही झाली नाही.
मंजूर आहे आता.
त्याला प्राधान्य वीट गावाच्या बाबतीत आमचं असेल. त्याचप्रमाणे आता रिटेवाडी उपसा सिंचन योजनेचा जो प्रश्न वरच्या लेवलला आहे त्यालाही आमच्या माध्यमातून आम्ही त्याला संघर्ष करणार आहोत. आणि या मतदारसंघामध्ये जे जे काही कुठं प्रश्न असतील, रस्त्याचे असतील, आरोग्याचे असतील, शिक्षणाचे असतील, ते सोडवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील किंवा त्यासाठी आम्ही झटणार आहोत. आणि निवडणुकीपुरतंच राजकारण असतं, निवडून आल्यानंतर गटागटाचं राजकारण आम्ही काही करत नाही, तो आमचा स्वभावही नाही. आणि सर्व लोकांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं राजकारण करण्याचा आमचा हेतू आहे. माझा मुलगाही चार टर्म जिल्हा ग्रामपंचायत सदस्य आहे, त्यालाही राजकारणाचा वारसा आहे आणि सर्वांच्या बरोबर आम्ही गावामध्ये सगळीकडेच राहतो. त्यामुळे ही निवडणूक आमच्या दृष्टीने फार मोठी अवघड आहे असं वाटत नाही, पण जनता जनार्दनाच्या आशीर्वादाच्या जोरावर आम्ही हे यश हासिल करू असं आम्हाला.
करमाळा तालुक्यात वीट हा जिल्हा परिषदेचा गट अतिशय चर्चेत आहे.
हो.
म्हणजे राजकीय दृष्ट्या अतिशय गरमीचा हा गट मानला जातो.
आहे आहे हो.
तर समोरचा उमेदवार देखील अं, भाजपाचा तेवढा तुल्यबळ असणार आहे.
हो.
तर कशा पद्धतीची तयारी आहे?
नाही, तयारी वगैरे काय नाही, जनतेवर अवलंबून ते तुल्यबळ असते काय असते, शेवटी निवडणूक आहे.
शेवटी आपला संपर्क
शेवटी
ही निवडणूकच होताना होणारे जनशक्ती विरुद्ध
आणि आईच्छा म्हणजे
जनशक्ती असं आहे.
हा असं होत.
आणि यापूर्वीचा इतिहास जर पाहिला तर वीटला जो उमेदवार असेल तो निवडून येतो, ही वीटची जनता सर्व जाणून.
आणि आजकाल आपण पूर्वीचं बॅकग्राऊंड बघतो. खर्चाचं.
आता एकोणीसशे एकाऐंशी साली रावसाहेब पाटील सभापती होते, तर त्यांच्या विरोधात काकासाहेब निंबाळकर लढले, काकासाहेब निंबाळकर जिंकले. म्हणजे सभापती असताना ते पराभूत झाले. माझ्या विरुद्ध दोन तीन मोठे मोठे लोक होते, तेही पराभूत झाले. मी तर अपक्ष निवडून आलो होतो, नागंगारी शेतकरी चिन्हावर. त्यामुळे आम्हाला निवडणूक काय म्हणजे समोर कोण येते बघण्याचे कारण नाही.
बागल आणि शिंदे युतीचा अं, गावातील मतदानावर तुम्ही म्हणता त्या भावनेतून काय परिणाम होईल?
हा, नमस्कार. बापू. काय नाही काय नाही. त्यांची ते असते, ते आमचे स्वतः लोक मतदानातून ते दाखवून देतात. Thank you.